हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही जर फर्स्ट टाईम एरोप्लेनने प्रवास करत असाल तर तेव्हा कोणती काळजी घ्यायची आहे आपल्याला तेच ना मी तुम्हाला सांगणार आहे. आम्ही जाताना म्हणजे कोणकोणत्या अडचणी आल्या किंवा नाही आल्या हे सगळं सगळं मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा फर्स्ट टाईम एरोप्लेनचे एरोप्लेनचा प्रवास कराल तेव्हा तुम्हाला इझी जाईल. म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढं तरी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा फ्रेंड्स. सर्वात आधी तर आपण जेव्हा विमानतळावर पोहोचू तेव्हा ना आपल्याला बोर्डिंग पास घेण्यासाठी काउंटरकडे जावं लागते. आणि जेव्हा विमानतळावर पोहोचल्या पोहोचल्या एंट्री होते ना आपली, तेव्हा ना तिथे वेट मशीन असते. तर आपल्या बॅगचं वेट चौदा ते पंधरा किलो पाहिजे, म्हणजे पंधरा किलोच्या आतच पाहिजे एका बॅगचं वेट. तर ते तुम्ही घरूनच करून निघा, ही तयारी तर घरूनच करायला पाहिजे. पण आमचं तिथं गेल्यावर थोडंसं काही जास्त भरलं, मग आमची तिथे वेळेवर थोडी फजिती झाली. तिथं आम्ही थोडेसे या बॅग्समधले कपडे त्या बॅग्समध्ये टाकले आणि बरोबर वेट मेंटेन केले. आमच्यापाशी ना तीन बॅग्स होते, दोन बॅग्स आणि एक माझी पर्स होती. तर त्याच्यामध्ये वेट ना व्यवस्थित ठेवावं लागते. एका ह्याच्यात चौदा किलो पाहिजे, म्हणजे पंधरा किलो पाहिजे, पण आम्ही चौदाच घेतलं होतं. आणि एका ह्याच्यात I think सात किलो काहीतरी पाहिजे होतं. तर बॅगनुसार आहे, आपली बॅग्स किती मोठी असते किती नाही याच्यानुसार. तर पहिल्यांदा तर हे बघावं लागते आपल्याला. आणि नंतर आपल्याला जे चेकिंग असते तिथे आपला passport घेऊन न जायचं असते. तिथे दाखवून आपल्याला आपल्या बॅग्समध्ये जे काही आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू, जसं की घडी आणि पॉवर बँक, मोबाईल, हेडफोन, हे सगळं वस्तू आपल्याला तेथे काढावे लागते. इवन जे लिक्विड फॉर्ममध्ये असते ते सुद्धा काढून घ्यावं लागते. जर आपली मोठी ट्रॉली बॅग असते ना त्याच्यामध्ये जर पॅक करून असेल तर नो प्रॉब्लेम, पण जो आपण छोटी पर्स नेते, हँडबॅग नेते त्याच्यामध्ये असेल तर त्याच्यातल्या सगळ्या वस्तू आपण ट्रेमध्ये काढून ठेवायला पाहिजे. आणि तिथे सगळं चेकिंग करते त्या काउंटरवरती आणि मग आपल्याला त्यांच्याकडे सगळं देऊन टाकावं लागते. आणि समोर जाऊन आपल्या तिथे आपली बॅग्स कोणती आहे, आपल्या वस्तू कोणत्या आहे हे सगळं शोधून न घेऊन परत ठेवून परत पॅक करून घ्यावं लागते. तर ही एक गोष्ट लक्षात असू द्या फ्रेंड्स. तर हे सगळं झाल्यानंतर डिपार्चर गेट असते, तर त्यांनी तिथे घोषणा करतेस, तर ते आपल्याला शोधून आपला गेट कोणता आहे तिथे जाऊन आपल्याला बसून राहावं लागते. ह्या एका गोष्टीची काळजी घ्यावं लागते आपल्याला. आणि जर आपल्याला काही समजत नसेल किंवा काही मदत पाहिजे असेल तर तेथे कर्मचारी असते, त्यांच्याकडून आपण नक्कीच मदत घ्यायला पाहिजे आणि ते ऑल टाईम तत्पर असतात आपल्याला मदत करण्यासाठी. सो ह्याचीसुद्धा काळजी घ्यायला पाहिजे.
नंतर मग ना ते आपल्या पूर्ण बॅग्स वगैरे चेक करते. बॅग्सला त्यांनी टॅग लावते, पूर्ण पॅक करून देते आणि बॅग्स वगैरे ते पूर्ण तिकडे जाते, त्यांच्या ह्याच्यामध्ये जाते. आपल्याकडे काहीच नसते, फक्त एक हँडबॅग असते जे की माझ्यापाशी तुम्हाला दिसत असेल तर तेच असते आणि बाकी काहीही आपल्याकडे नसते. ते सगळं त्यांच्या थ्रू त्यांनी व्यवस्थित ठेवून घेते. तर अशा प्रकारे ही सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. नंतर जे आपलं flight आहे ती कोणत्या गेटवरती लागते ते आपल्याला तिथे घोषणा करतात त्यांनी, आणि कधी ना अधेमध्येच गेटसुद्धा चेंज होतो, त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि हे सगळं airoplane एअरपोर्टवरती ना एक ते दोन तास आधीच येऊन राहावं लागते आपल्याला, तेव्हा कुठे हे सगळं व्यवस्थित होऊन जाते आपलं जे चेकिंग वगैरे आहे ते. आणि आपल्याला आपला गेट क्रमांकसुद्धा स्वतःच शोधून घ्यावा लागते, जे की तिथे स्क्रीन लागते ना त्याच्यावरती असते. तर हे सुद्धा आपल्याला स्वतःलाच करायचं आहे, याचीसुद्धा काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. आपण स्वतः तिथे जाऊन नुसतं बसून राहतो म्हटलं तर असं काही होत नाही. आणि चेक इन करताना त्यांनी आपल्याला passport, ओळखपत्र हे मागतात, तर ते आपल्याला दाखवावं लागते तिथेच. बाकी हे सगळं बघितल्यानंतर हे बाकीचे जे प्रोसेस आहे ते नंतर करतात. तर अशा काही बऱ्याचशा गोष्टी आहे जे की आपल्याला एअरपोर्टवरती पोहोचल्यावर कराव्या लागते. तर आता ह्या सगळ्या होत्या आपल्याला म्हणजे कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे किंवा पास चेकिंग वगैरे कसं करायचं आहे हे. आणि airoplane मध्ये बसल्यानंतर असं भरपूर जणांच्या बाबतीत होते किंवा नाही होत, पण माझ्या बाबतीत झालं. माझे कानं ना खूपच जास्त दुखत होते जेव्हा विमान टेक ऑफ होत होतं तेव्हा कानं खूप दुखत होते. इवन मी कानामध्ये लावायसाठी हेडफोनसुद्धा नेला होता, पण हेडफोनसुद्धा माझे कानं काही म्हणजे व्यवस्थित राहत नव्हते. म्हणजे कोणाकोणाला सहन होते किंवा नाही होत. आणि ह्यांना तर म्हणजे नॉर्मल वाटलं जेव्हा टेक ऑफ होते ना तेव्हा थोडंसं कानं वाटलं, पण माझं कंटिन्यू न दुखतच राहिलं. आवाज भरपूर असते त्याच्यामुळे सुद्धा खूप म्हणजे आपल्याला सहन होत नाही ना, कारण की आपण फर्स्ट टाईम बसतो त्याच्यामुळे सुद्धा असू शकते. आणि आमची सेकंड टाईमची जी plane होती, flight होती, तर तेव्हा मला म्हणजे काहीच त्रास झालेला नाही. आणि थर्ड टाईमच्या वेळेस तर बिलकुलच काहीच नाही झालेलं आहे. तर असासुद्धा फरक पडतो, फर्स्ट टाईम बसल्यामुळे सुद्धा होऊ शकत असेल कदाचित. तर भरपूर जणांना होते किंवा नाही होत. आणि खूप म्हणजे वरती जाते विमान त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. आणि एका गोष्टीची तुम्ही परत काळजी घ्या, जर तुमच्या बॅग्समध्ये कोणते लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर ते पूर्ण पॅक करून घ्याल आणि एका बॉक्समध्ये व्यवस्थित तुम्ही ठेवून घ्याल, याची नक्की काळजी घ्या.
कारण की माझ्यासोबत असं झालेलं आहे, जायच्या वेळेस तर सगळं व्यवस्थित पॅक वगैरे करून घेतलं होतं मी, पण येताच्या वेळेस ना म्हणजे आम्ही खूप थकून होते आणि थोडी म्हणजे घाईघाई होती. इवन सात आठ दिवसाचा, नऊ ते दहा दिवसाचा आमचा प्रवास होता. मग यायच्या वेळेस खूप जास्त थकून होतो. याच्या वेळेसची पॅकिंग ना थोडीशी म्हणजे घाई गडबडीतच केली आम्ही, कारण की एवढे थकून होतो, असं वाटत होतं की घरी कधी जातो आणि कधी आराम करतो असं होत होतं. तर मग याच्या वेळेस ना मी काय केली, प्रिशाचं जे खोकल्याचं औषध आहे ना ते नॉर्मल म्हणजे मी बॉक्समध्ये टाकून घेतली पॅकवाल्या, पण बॉक्समध्ये टाकायच्या आधी त्या बॉटललासुद्धा आपल्याला पॅक करून घ्यावं लागते. पण मी बॉटलला पॅक केली नाही, नुसतंच टाकून घेतली. तर मग मी घरी आल्यानंतर चेक केली तर पूर्ण त्याच्यातलं सामान ते औषधाने पूर्ण खराब होऊन होतं, कारण की वरतं गेल्यानंतर जे लिक्विड आहे ना, हवेची जी आर्द्रता असते ते कमी होते असं काहीतरी असल्यामुळे ते औषध पूर्ण खाली सांडून गेलं आणि त्याच्यातलं पूर्ण सामान वगैरे खराब झालं. तर तुम्ही ह्याची काळजी नक्की घ्याल. लिक्विड फॉर्म असेल तर पूर्ण पॅक करून घ्या, तेव्हाच म्हणजे पॅक करा मोठ्या बॉक्समध्ये. बाकी तर आपण फर्स्ट टाईम एरोप्लेनमध्ये बसत आहे म्हटलं तर बाकी एक्साइटमेंट तर खूपच असणार आहे. तशीच आम्हालासुद्धा खूप जास्त एक्साइटमेंट होती एरोप्लेनमध्ये बसायची आणि आम्ही एवढा एन्जॉय केला ना, खूप छान एन्जॉय केला. फर्स्ट टाईम एरोप्लेनमध्ये बसले आणि एक्सपिरियन्ससुद्धा खूप भारी होता आणि खूप छान वाटलं. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं दृश्य मी कैद केलेलं आहे. असं वाटत होतं बघतच राहावं बघतच राहावं, म्हणजे वरती काहीही नव्हतं, काहीही नाही, अगदी खूप छान होतं बघण्यासारखं. बाकी तर एरोप्लेनमध्ये जेव्हा आपण बसतो तेव्हा तर म्हणजे काहीच नाही, त्यांनी जे विश्वसुन आपले जे एअर होस्टेस असते त्यांनीच सगळं सांगते, इंग्लिशमध्ये सांगते, तर ते आपल्याला थोडंफार तर समजूनच जाते. बेल्ट वगैरे व्यवस्थित पक्का बांधून घ्यायचं असते आणि फोन वगैरे ऑफ करायचं असते, म्हणजे airoplane मोडवरतीच असते फोन, तर ते वरती काही चालतच नाही, त्याच्यामुळे हे सगळं त्यांनी सांगते. आणि इमर्जन्सी इमर्जन्सी एक्झिट तिथे सगळं काही असते ते सुद्धा सांगते. जर आपल्याला काही इमर्जन्सी आली तर त्याच्या वेळेससुद्धा काय करायचं काय नाही हे सुद्धा त्यांनी माहिती सांगते. तर ह्याची काहीही काळजी करायचं काम नाही. खूप छान असं मस्त हॅप्पीली हा मुमेंट तुम्ही मस्त एन्जॉय करायचा असते, कारण की एरोप्लेनमध्ये फर्स्ट टाईम बसताय म्हटलं तर खूपच एक्साइटमेंट असते आणि आपण म्हणजे आनंदाने ते सगळं एन्जॉय करायचं असते. आणि हां, थोडीफार भीती तर वाटलीच मनात, कारण की माहिती आहे ना भीती वाटण्याचं कारण. थोडीफार भीती वाटली, नंतर काहीही वाटलं नाही मला. तर भीती वाट भीती वाटायची तेव्हा मी तर ते एअर होस्टेस आहे ना त्यांच्याकडेच बघायची आणि मग थोडंफार छान वाटायचं.
पण खूप मस्त, खूप मस्त आहे. तुम्हाला दिसत असेल हे दृश्य मी कॅप्चर करून घेतलेले आहे ना आठवण म्हणून. तर खूप छान आहे. नक्की प्रत्येकाने एकदा तरी एरोप्लेनमध्ये बसायला पाहिजे, नाही का? म्हणजे खूप छान वाटते. जेव्हा घराच्या जेव्हा छोटे होतो तेव्हा घराच्या वरतून airoplane जायचं तेव्हा एकदम एक इंचापेक्षाही कमी एवढं छोटं airoplane दिसायचं. आणि आज म्हणजे साक्षात बसलो तेव्हा ना म्हणजे एक वेगळीच फिलिंग असते, है ना. प्रत्येकासाठी ही वेगळीच फिलिंग असणार आहे. आणि ज्यांनी कोणी बसले असेल त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे फर्स्ट टाईमचा एक्सपिरियन्स आलेलाच असेल आणि खूप छान, खूप छान वाटलं. तर इथे बघा फ्रेंड्स, आता मी तुम्हाला ना समोर स्वतः तुम्ही एरोप्लेनचा आवाज ऐका. मी आता स्टॉप करते माझं बोलणं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा फ्रेंड्स. तर तुम्ही बघा आता हा आवाज.
Please note that smoke detectors are installed in all lavatories. Mobile phones and other.
Audio Jungle. Audio Jungle.
तर हा छोटासा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला आणि आमचे काही इमेजेस आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझे म्हणजे मी जे काही सांगलं ते सुद्धा तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह वाटणार आहे असं तरी मला वाटते. आणि हे काही इमेजेस आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.